रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आज आपल्या शाळेचा निरोप समारंभ दिन आहे. निरोप समारंभ म्हणजे आपल्या क्षणोक्षणी आपल्या डोळ्याच्या कडा ओलांडणारा प्रसंग. निरोप म्हणजे सुख दुःखाचे संमेलन. निरोप म्हणजे आपल्या सहवासातली एखादी व्यक्ती आपल्यापासून दूर जाणे. तसाच तसेच आपल्या सहवासातून सहवासात असलेले इयत्ता आठवीचे विद्यार्थी आपल्यापासून दूर जात आहेत. त्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. त्यांना निरोप देण्यासाठी आज हा आज आपण येथे उपस्थित आहोत. आज आजच्या आज त्यांना निरोप देण्याबरोबरच आपल्या शाळेमध्ये दुसरेही कार्यक्रम होणार आहेत. जसे की आज आपल्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव होणार आहे आणि आपल्या शाळेमध्ये घेतलेल्या नवनवीन उपक्रमांची बक्षीस वितरणही आज होणार आहे. आपण सगळे या धावपळीत दमून जाताल यासाठी इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी आपल्या सर्वांसाठी जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या सर्वांचा त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते आणि माझी प्रास्ताविका इथेच थांबवते. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षक आणि निरोप समारंभ कार्यक्रमात जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आ- आजच्या या प्रसंग दिवसात माझे मनोगत तुमच्या समोर सादर करण्यासाठी उभी आहे. आज एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात असं आहे. आपल्या या शाळेतला शैक्षणिक प्रवास येथेच पूर्ण करायचा आहे. शिक्षणाचा हा टप्पा येथेच यशस्वी पुन्हा आनंदाचा आहे, परंतु त्यामुळे ही शाळा हे शाळा हे मित्र, हे शिक्षक यांचा निरोप घ्यावा लागतो. त्यांना दुःख देखील आहे आणि मी या व्यासपीठावर उभं राहून बोलत आहे असे बोलायला मी या शाळेतूनच शिकले. मी जेव्हा इयत्ता पहिली वर्गात शिकत होती तेव्हा माझी आई मला आणून सोडायची, तेव्हा मी खूप रडत होते, परंतु मी दररोज शाळेत यायला लागले तेव्हा मला खूप आनंद व्हायला लागला. आणि त्यालाही तसेच कारण आहे, शाळेतले सर्व शिक्षक भाषा, वेशभूषा अशा सुविधा घेत होते आणि आम्ही सर्वजण या शाळेमध्ये रमलो आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
राष्ट्रकमिटी अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग, माझ्या पालक काहीतरी सोडून जाऊ वाटे, खूपच सोडून जात आहे. डोळ्याला डोळ्याला भरून पाणी डोळ्याला भरून पाणी, काळजाचा अश्रू हा पाहून अश्रूच हा आजही सुद्धा माझ्या डोळ्याचं पाणी आहे. हे ह्या शाळेतले शिक्षक खूपच छान आहे. ही शाळा खूपच छान आहे. मला इथून जावं वाटत नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. आजच्या काय आजच्या निरोप समारंभाचे अध्यक्ष महोदय, माझ्या शाळेतील सर्व शिक्षक व इथे बसलेल्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आम्ही इयत्ता आठवीचे विद्यार्थी इयत्ता सहावी आणि सातवी या वर्गाकडून निरोप घेत आहोत. आजचा हा दिवस फार दुःख देणारा दिवस आहे. शाळा म्हणजे विद्येचे मंदिर आहे. शाळा म्हणजे विद्येचे माहेरघर आहे, मंदिर आहे. या पवित्र मंदिरात भगवान रूपी शिक्षकांना सोडून जाताना आमचे मन खूप हळहळत आहे. या शाळेतील आठवणी सदैव आमच्या मनात राहतील. शा एक मुलगी जशी आईवडिलांना सोडून जाते तशीच आम्हा विद्यार्थ्यांची गोष्ट आहे तशीच आम्हा विद्यार्थ्यांची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्त दुःख व्यक्त करू नका, कारण या जगात एक ना एक दिवस प्रत्येकाला असाच निरोप द्यावा लागतो. जसे की पानांना झाडांपासून तर मुलींना आईवडिलांपासून. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्यापेक्षा लहान आहात. आमच्याकडून काही जे छान वाटले ते आपल्या आपल्या आचरणात आणा. आमच्याकडून जे वाईट घडले त्यांना सोडून द्या. व मी सरांना सुद्धा अशी विनंती करते की आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ करावे आणि आम्ही पुढील यशाचे शि आम्ही पुढील यशाचे शिखर गाठावे असा आशीर्वाद द्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आजच्या निरोप समारंभ कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्र मैत्रिणी, सर्वप्रथम या शाळेला कोटी कोटी नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्र, आज आम्ही या प्रिय शाळेला सोडून जात आहोत. ही शाळा नसून ज्ञानाचे मंदिर आहे. या शाळेने आपल्याला आई वडिलांसारखे शिक्षक दिले, भावा बहिणीसारखे मित्र दिले, जगण्याच्या संघर्षात उपयोगी ठरतील असे अनुभव दिले. या शाळेतील शिक्षकांनी आपल्याला फक्त पुस्तकातले ज्ञानच दिले नाही, तर प्रत्येक समस्याकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन दिला. ज्या क्षेत्रात आपण जाऊ तेथे सर्वोत्कृष्ट बनण्याचा ध्यास दिला. ज्या क्षेत्रात आपण जाऊ तेथे सर्वोत्कृष्ट बनण्याचा ध्यास दिला. जीवनातील प्रत्येक समस्येकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन दिला. शाळा, होय, हा दोन अक्षरी शब्द शाळा, जिथे आपण सर्वजण पहिल्यांदा आपल्या घरच्यांना सोडून गेलो होतो, त्यावेळी आपल्या डोळ्यात अश्रू होते आणि आजही आपला कंठ दाटून आला आहे. याला कारण देखील ही शाळाच आहे. कित्येक शाळेतून विविध शिक्षकांनी आपल्याला ज्ञान दिले, काय करावे काय करू नये याचे सतत मार्गदर्शन केले. ते सर्व सोडून आज आपल्याला एका वेगळ्या दुनियेत जायचं आहे. ती सर्व हक्काची माणसं सोडून आपल्याला आज जायचे आहे. विज्ञान सारखा अवघड विषय पोपटराव सरांनी अतिशय सोपा करून शिकवला. विज्ञान शिकवताना त्यांनी जीवनातील तत्वज्ञान शिकवलं. मराठीचे दीपक शिंदे सरांचा तास कधीच संपू नये इतकं छान ते शिकवायचे. पाठात आलेली पात्र पात्र डोळ्यासमोर वर्णनातून उभे करायचे. त्यांचे काव्य वाचन कधीच संपू नये इतकं छान ते शिकवायचे. मला नेहमी आपले वाटणारे, चेहऱ्यावर भाव ओळखून आपलेपणाने काय झाले विचारणारे श्री Ashok Shinde सरांना आम्ही कधीच विसरू शकणार नाही. शिक्षण शेवटी या निरोप समारंभाच्या दिवशी इतकंच म्हणेल की आजचा आपला हा निरोप समारंभाचा दिवस अंत नसून एका उज्ज्वल भविष्याची सुरुवात आहे. शाळा सोडून जाताना वाईट वाटत आहे, शाळा सोडून जाताना वाईट वाटत आहे, परंतु म्हणतात ना, कहीं पे पोहोचने के लिए कहीं से निकलना पडता है. तेव्हा या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी व जीवनात उंच जागी पोहोचण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देते. शाळेचे व शिक्षकांचे मना पुन्हा एकदा मनापासून आभार मानते व माझ्या भाषणाला विराम देते. जय.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज आपल्या शाळेतील आप ज आ आज आपल्या शाळेत निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. निरोप समारंभाच्या दिवशी निरोप समारंभाच्या दिवशी एका डोळ्यात हसू असते आणि दुसऱ्या डोळ्यात अश्रू असते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व सर्व इथे बसलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम निरोप समारंभाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या शाळेमधले आठवीचे विद्यार्थी खूप छान होते. ते आमच्या आमच्यासोबत खूप छान वागायचे आणि आम्हाला खूप छान सांगायचे पण. खरे तर निरोप समारंभ म्हणजे क्षणोक्षणी डोळ्याच्या कडा ओलांबणारा प्रसंग. निरोप समारंभ म्हणजे सुख दुःख संमेलन. निरोप समारंभ म्हणजे आपल्या सहवासातील एखादा व्यक्ती दूर जाणे. तसेच आज आपल्या वर्ग आठवीचे विद्यार्थी विद्यार्थी आपल्याला सोडून जात आहेत. त्यांना इथून जाताना आमच्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे. भेट आप इथून जाताना आमच्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छाचा क्षण आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छाचा क्षण आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. एक निरोपाच्या वेळी एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यामध्ये अश्रू असते असते. इयत्ता आठवीच्या विद्यार्थी खूप छान होते. निरोपाचे येऊन भेटणे भेटून जाणे या दोन घडीचा क्षण असतो. येऊन भेटणे भेटून जाणे या दोन घडीचा क्षण असतो. आठवणीची दरवळ मात्र श्वसतीचा रंग असतो. आठवणीची दरवळ मात्र श्वसतीचा रंग असतो.
शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी, भेट आपली शेवटची हसून निरोप देत आहोत, भेट आपली शेवटची हसून निरोप देत आहोत, वरून जरी शांत असलो तरी हृदयातून रडत आहोत, वरून जरी शांत असलो तरी हृदयातून रडत आहोत. जात आहात सोडून तुम्ही आम्हाला, नाही अडवणार आम्ही तुम्हाला, जात आहात सोडून तुम्ही आम्हाला, नाही अडवणार आम्ही तुम्हाला. जा जिथे जाताल सुखाचे राहा, एवढ्याच शुभेच्छा आमच्या तुम्हाला, एवढ्याच शुभेच्छा आमच्या तुम्हाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व येथे जमले माझे बालमित्र मैत्रिणी, आज मी तुम्हाला निरोप समारंभाबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. निरोप समारंभ म्हणजे स निरोप समारंभ म्हणजे आपल्या सहवासातील एखादा व्यक्ती आपल्याला सोडून जाणे. निरोप समारंभ म्हणजे सुख दुःख संमेलन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.